नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या सीझनमध्ये मोठा ट्विस्ट आला आहे. बिग बॉसच्या घरात पहिली वाईल्ड कार्ड एंट्री झाली. बॉडी बिल्डर संग्राम चौगुलेने बिग बॉस मराठीच्या घरात वाईल्ड कार्ड एंट्री घेतली. धष्टपुष्ट शरीरयष्टी असलेल्या संग्राम चौगुलेने बिग बॉसच्या घरात वाईल्ड कार्ड एंट्री घेतल्यानंतर सदस्य आश्चर्यचकित झाले. काहींच्या भुवयाही उंचावल्याचं पाहायला मिळालं. घरात येताच संग्रामने राडा घालायला सुरुवात केली. एंट्री घेताच त्याने अरबाजला धमकी दिली तर निक्की तांबोळीशी थेट पंगा घेतल्याचं पाहायला मिळणार आहे. बिग बॉस मराठीच्या घरात येताच अरबाज निक्कीशी थेट पंगा घेणारा हा संग्राम नक्की आहे तरी कोण? चला तर मग पाहूया. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. संग्राम चौगुले हा एक प्रसिद्ध बॉडी बिल्डर आहे. आजवर त्याने अनेक किताब त्याच्या नावावरती केले आहे. दोन हजार बारा साली पंच्याऐंशी किलो वजनी गटात संग्रामने मिस्टर युनिव्हर्सचा किताब जिंकत देशाची मान उंचावली होती. त्याने तब्बल सहा वेळा मिस्टर इंडियाचा किताब जिंकला आहे. एवढंच नव्हे तर तो पाच वेळा मिस्टर महाराष्ट्रही राहिला आहे. संग्राम चौगुलेने इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं आहे. त्याचं फॅन फॉलोईंग तगडं असून इंस्टाग्रामवर त्याचे वन पॉईंट सहा मिलियन फॉलोअर्स आहेत. संग्रामच्या वाईल्ड कार्ड एंट्रीमुळे घरातील समीकरणं पुन्हा बदलल्याचं पाहायला मिळत आहे.